श्री पांडुरंग विद्या मंदिरात स्नेहसंमेलन उत्साहात. शिरूर तालुक्यातील श्री पांडुरंग विद्यामंदिर विठ्ठलवाडी येथे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पार पडले. विद्यार्थ्यांच्या विविध आंतरिक सद्गुणांना प्रकटीकरणाची संधी मिळावी, शालेय संस्कारासोबत संस्कृतीची ओळख होते, असे मत मुख्याध्यापक भाऊसाहेब वाघ यांनी व्यक्त केले. स्नेहसंमेलन उद्घाटन प्रसंगी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पुणे विभाग संघचालक संभाजी गवारे, काळूराम गवारे, हनुमंत तरुण मंडळाचे अध्यक्ष बबन गवारे, उपाध्यक्ष बापू पवार, संभाजी शिंदे, तंटामुक्तीचे अध्यक्ष बाळासाहेब गवारे, माजी अध्यक्ष किसन गवारे, रामदास गवारे, विनोद सोनवणे, ॲडव्होकेट संतोष गवारे, प्रवीण गवारे, अविनाश शितोळे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमास प्रारंभ सरस्वती पूजन व दीप प्रज्वलनाने झाला. अभंग, मराठी, हिंदी चित्रपटातील गीतांवर नृत्य, विनोदी नाटिका आदी बहारदार सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी संगीता गवारे, योगिता गवारे, Pravinkumar Jagtap, शुभांगी जाधव, बाळासाहेब गायकवाड, विशाल कुंभार, सागरवाणी यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विशेष परिश्रम घेतले. सांस्कृतिक कार्यक्रमात मदन मंजिरी, काले मेघा काले मेघा, डोंबारी नृत्य, पिचली माझी बांगडी, चंद्रा, हॉरर सॉन्ग, आई जगदंबे, आम्ही गड्या डोंगरचे राहणार, सरकार तुम्ही केले मार्केट जाम, शांताबाई रिमिक्स सॉन्ग, आम्ही लग्नाळू विनोदी नाटक, फनी डान्स, लाठी काठी नृत्य या गीतांवर विद्यार्थ्यांनी बहारदार नृत्य सादर करून उपस्थिताची मने जिंकली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संगीता गवारे यांनी केले.